akola शहरातील होमिओपॅथी महाविद्यालयात दोन दिवसांपूर्वी स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात काही विद्यार्थ्यांनी अफजल खान वधाचा देखावा सादर केल्यानंतर काही समाजकंटकांनी देखावा सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना माफी मागायला लावली. याबाबतचा निषेध करत शिवप्रेमींनी निदर्शनं करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. अकोल्यातील होमिओपॅथी कॉलेजमध्ये अठ्ठावीस जानेवारीला स्नेह संमेलन सुरू झालं होतं. तीस जानेवारी रोजी शेवटच्या सत्रात प्रथम वर्षीय मुलींनी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पोवाड्यावर अफजल खान वध हे जिवंत दृश्य सादर केलं. त्यानंतर त्याच कॉलेजमध्ये तृतीय वर्षाला असलेल्या काही विद्यार्थ्यांनी आमच्या भावना दुखावल्या असा कांगावा करीत काही समाजकंटकांनी मुलांना दमदाटी करून त्यांना स्टेजवरून बोलावून जाहीर माफी मागायला लावली. या सर्व घटनेमुळे हा विषय भडकण्यामध्ये कॉलेजमधील काहींचा प्रामुख्यानं सहभाग होता, त्यांची नावे सुद्धा समोर आली आहे असा आरोप शिवप्रेमींनी केला आहे. ज्यांच्यामुळे maharashtra घडला अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
शहरातील होमिओपॅथी कॉलेजमध्ये काही दिवसापूर्वी गॅदरिंग सुरू होती कॉलेजची. तिथं काही विद्यार्थ्यांनी, शिवप्रेमींनी शिवाजी महाराजचा पोवाडा सादर केला. त्यात एक अफजल खानाच्या वधाचा जो प्रसंग आहे तो विद्यार्थ्यांनी त्याचा देखावा सा सादर केला. तिथं काही समाजकंटकांनी त्या देखाव्याला विरोध करत घोषणेबाजी केल्या व ज्यांनी शिवाजी महाराजचा रोल केला होता त्याला माफी मागायला लावली की त्याच्यामुळं त्या शिवाजी महाराजचा रोल केल्यामुळे त्याच्या भावना दुखावल्या त्या लोकांच्या, म्हणून हे एकदम लाजिरवाणी बाब आहे. महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा देखावा याला विरोध करणं, पोवाड्याला विरोध करणं म्हणजे ह्याच्यात समस्त शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यासाठी आमची सगळ्यांची एकच मागणी आहे की त्या विद्यार्थ्यांना रस्टिकेट करण्यात यावे व कायदेशीर त्यांना अटक करण्यात यावे, गुन्हे दाखल करण्यात यावे. महाराष्ट्रात याच्यापुढं असं व्हायला कामा नये. त्या विद्यार्थ्यांना याच्यापुढं सबक भेटायला पाहिजे.